वाई तपास पथकाने वाहन चोरास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लाख चाळीस हजार किमतीच्या दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. वाई पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत गोपनीय माहिती प्राप्त झाली. वाई पोलीस ठाण्यामध्ये वाहन चोरीचा गुन्हा नोंद झाला असून त्यातील संशयित आरोपी बावधन नाका परिसरात येणार असून त्यास ताब्यात घेण्याच्या सूचना पथकातील अंमलदार यांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार सापळा रचून एका संशयित इसमास वाहन क्रमांक एम एच अकरा सी वाय अठ्याहत्तर सत्तावीस सह ताब्यात घेतले. संशयित इसमाचे नाव सोन्या उर्फ प्रीतम सुनील शिंदे, राहणार गंगापुरी, तालुका वाई असून त्या असून त्याने वाई मंडईतून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता सिव्हिल हॉस्पिटल येथून काळ्या रंगाची स्प्लेंडर एम एच अकरा बी जे शून्य सहा दहा ही चोरी केल्याचे सांगितले. सदरच्या दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, पोलीस निरीक्षक वाई जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव पवार, पोलीस उपनिरीक्षक बिपिन चव्हाण, सुधीर वाळुंज तसेच इतर पोलीस यांचे पोलीस अधीक्षक यांनी अभिनंदन केले.